तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या vlog चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. तर आज एक आपला छान असा dailyvlog आहे. आजच्या vlog आता पावसाळा चालू झाला आहे, तर आपल्याला चहा प्यायची तर इच्छा असते, तर मसाले चहा कुणाला आवडत नाही. तर मी आज तुम्हाला मसाले चहाची रेसिपी म्हणजेच मसालाही करून दाखवणार आहे. तर त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग आता वेळ न घालवता आपल्या vlog ला सुरुवात करूया व माझा हा मसाले चहा कसा झाला ते मला सांगायला विसरू नका व चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मसाला चहाचा मसाला करण्यासाठी ते आलं घेतलेलं आहे. तर मी इथे तुम्ही सुंठही घेऊ शकता, पण माझ्याकडे सुंठ नव्हती तर मी आलं अशा प्रकारे खिसून घेऊन त्याला वाळवलं आहे. किंवा मग तुमच्याकडे जर चहा करून किंवा मग शिल्लक आलं जर वाळलं असेल तर ते थोडंसं ठेचूनही घेऊ शकता किंवा मग याऐवजी सुंठही वापरू शकता. गवती चहाची ही पानं मी अशा प्रकारे आणून कट करून वाळवून घेतलेली होती. तुम्हाला जर गवती चहा आवडत नसेल तर नाही टाकला तरीही चालेल, पण गवती चहामुळे आपल्या मसाले चहाला खूप छान अशी चव व वासही येतो. तर नक्की वापरा. सुकवून घेतला म्हणजे पटकन बारीक होतो. त्यानंतर तुळशीची ते मंजुळा व थोडीशी पिकलेली पाने आहेत ते घेतलेले आहेत. माझ्याकडून वाळवायची राहिली, तुमच्याकडे जर वेळ असेल तर ती तुळशीची पाने व मंजुळा वाळवून घेऊ शकता, पण आता मी तसेच घेणार आहे. ते कशी वाळवायची ते मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच. त्यानंतर वेलचीमुळे तर चहाची चव खूप छान येते व वासही खूप भारी येतो. तर इथे मी अंदाजेच वेलची घेतलेल्या आहेत. हा मसाला करताना तुमच्या आवडीनुसार तुम्ही सामान कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे दालचिनीचे एक बारीकच तुकडा घेतलेला आहे. मला मसाला चहामध्ये खूप जास्त आवडत नाही म्हणून मी थोडेसेच कमी घेतलेले आहेत. त्यानंतर 4 मिरी व 4 ते 5 लवंग घेतलेले आहेत. मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त वाढवू शकता. त्यानंतर एक जायफळचा बारीक असा तुकडा घेतलेला आहे. तर जायफळमुळे आपल्या चहाला चव खूप छान अशी येते व ते आपल्या सर्दी खोकल्यासाठी यामधील मसाले खूप छान असतात. तर मी याचा काढाही पुढे करून तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर इथे वेलची, आलं व थोडीशी तुळशीची पाने व मंजुळा यामध्ये मी थोडेसे गरम करून म्हणजेच थोडेसे भाजून घेणार आहे. म्हणजे ओली पानेही वाळली जातील व यामध्ये काय मॉइश्चरायझर असेल तर ते निघून जाईल व आपला मसाला एकसारखा असा वाटेल. मिक्सरमध्ये घालून मी बारीक करून घेतलेला आहे, तरी थोडासा राहिलेला आहे, पण काही हरकत नाही, कारण आपण चहा शेवटी गाळून घेणार आहे. तर पहा, तयार आहे आपला मसाला. त्यानंतर आता इथे तो साठवण्यासाठी इथे मी चिनी मातीची एक बारीक बरणी होती तर त्यामध्ये मी भरून ठेवणार आहे. हवाबंद डब्यामध्ये किंवा मग काचेच्या बरणीमध्ये साठवून ठेवायचा, खूप छान असा राहतो व खूप दिवस टिकतो. आता पावसाळा चालू आहे तर आता तयार मसाल्याचा छानपैकी असा गरमागरम चहा कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते.
चला तर आता आपला मसाला तयार झालेला आहे. मी मसाला चहा कसा करते ते तुमच्याबरोबर शेअर करते. चला आता आपण मसाला चहा बनवूया.
चहा बनवण्यासाठी ते पातेल्यामध्ये मी एक ग्लास पाणी घेतलेलं होतं व हे मिक्सरचं भांडं आपण जे मसाला फिरवला होता तेच यामध्ये थोडे पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याचा वास खूप छान येतो. त्यानंतर यामध्ये 2-3 चमचे साखर टाकलेली आहे. साखर तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. 1 चमचा चहा पावडर टाकलेले आहे. याला 2 मिनटं उकळून देऊन लगेच त्यामध्ये आपण तयार करून घेतलेला हा अगदी थोडंसंच मसाला टाकलेला आहे. तुमच्या चहानुसार व तुम्हाला जेवढा स्ट्रॉंग आवडत असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये मसाला ॲड करू शकता. हे छानपैकी उकळले की त्यानंतर पुन्हा 1 ग्लास दूध ओतून छानपैकी असे मिक्स करून उकळून द्यावे. तुम्हाला जसं कलर आवडेल तसं तुम्ही चहा घेऊ शकता. जास्त लाल आवडत असेल तर जास्त वेळ छानपैकी असा उकळून द्या. तयार झालेला आहे आपला छान असा गरमागरम वाफळता मसालेदार चहा. या पावसाळ्यामध्ये नक्कीच तुम्ही या मसाले चहाचा आनंद घ्या व रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका.
मस्त मस्त चहा झालेला आहे. आज पहिल्यांदाच असा निवांत चहा पिते, पिल्लं झोपल्यात म्हणून. पहा, नाहीतर चहा लगेच ओढून घेतात. तर मग माझी मसाला चहाची रेसिपी कशी वाटते व करून पाहिल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगा कशी झाली होती ते. तर पहा, वातावरणही कसलं भारी झालेलं आहे. या छान असा गरमागरम मसाले चहा पिण्यासाठी. बघा आमच्या झोपा, लगेच उठतो हाय ना पिल्लू, <laughs> लगेच उठायचं हाय ना. काय गेला रे पिल्लू? काय? <laughs>
नको आहे. ते झाल्यानंतर संध्याकाळी माझी सर्व कामे, जेवण, भांडे वगैरे आवरल्यानंतर मी अशा प्रकारे आलं लसूण पेस्ट घरीच भाज्यांसाठी करते. तर बाळ तर काही हिरबळ करून दिवसभर करून देत नाहीत, तर मी संध्याकाळची अशी कामे आवरल्यावरतीच करून ठेवते. तर पहा, छानपैकी अशी मी घरीच आलं लसूण पेस्ट तयार करते. कशी झाली ते पहा. आठवडाभर अजिबात काही त्याला होत नाही व फ्रीजच्या वरच्या साईडला ठेवायची म्हणजे खराब होत नाही व काचेच्या भरणीमध्ये ठेवल्यानंतर नाही अजिबात काळी पडत नाही. चला तर आता मी तुम्हाला संध्याकाळी थोडीशी जरा सर्दी जाणवत होती, तर मी काढा करणार आहे. तर पाणी उकळत ठेवलेलं होतं एक ग्लास, त्यामध्ये अगदी थोडीशी चवीपुरती साखर टाकून आपण तयार करून घेतलेला मसाला मी टाकलेला आहे. हा मसाला चांगला अगदी थोडासा अर्धा होईपर्यंत उकळून द्यायचा, म्हणजे त्याचा सर्व अर्क यामध्ये उतरेल. तर तयार झाला आपला हा मसाले चहाचा मसाला वापरून काढा.
इकडे ये, चल.
अय कुठं?